चंद्र तारे तोडून आणीन अशी खोटी वचनं देणारे रोमिओ तुम्ही पाहिले असतील, पण खरे चंद्र तारे कसे दिसतात हे भारताला दाखवून देणाऱ्या एका मराठी माणसाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? सांगतो. त्यांचं नाव होतं जयंत विष्णू नारळीकर. त्यांचे वडील प्रसिद्ध गणिततज्ञ होते आणि त्यामुळे जयंत यांना बालपणापासूनच अभ्यासाची आणि विज्ञानाची गोडी लागली. पुढे ते शिक्षणासाठी थेट ऑक्सफोर्डला गेले आणि त्यांनी बिग बँग थेरीला पर्यायी अशी नवीन थेरी दिली. या अद्वितीय कार्यासाठी त्यांना ब्रिटनमध्ये अनेक सन्मान, पुरस्कार आणि मानाच्या पदव्या मिळवण्याची संधी होती, पण प्रसिद्धीपेक्षा त्यांनी आपल्या देशाला प्राधान्य दिलं. त्यांनी ते सगळं नाकारलं आणि भारतात आले, कारण त्यांना असं वाटत होतं की माझं ज्ञान हे माझ्या देशासाठी वापरलं गेलं पाहिजे. भारतामध्ये आल्यावर त्यांनी आयुका नावाची संस्था स्थापन केली, जी आजही भारताच्या भविष्यातील संशोधकांसाठी एक हक्काचं आणि प्रेरणादायी ठिकाण आहे. परदेशातील मोठमोठे ऑफर्स नाकारून आपल्या देशासाठी अमूल्य काम करणाऱ्या या थोर माणसाला, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ Jayant Narlikar यांना संवाद सेतूचा मानाचा प्रणाम.